नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पहा, तुम्ही कोणत्याही मापाची कटोरी असो दे, म्हणजे कोणतीही साईज असो, तुम्ही अशी सिंगल कटोरी जर तुमच्याकडे असेल तर त्यापासून तुम्ही डबल कटोरी बिनधास्तपणे कटिंग करू शकता. म्हणजे कोणतंही काहीही टेन्शन तुम्हाला येणार नाही. एवढी सोपी पद्धत आणि एकदम परफेक्ट अशी पद्धत मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर या इथे पहा, ही जी कटोरी आहे ती वाढीव कटोरी आहे. पहा इथे या पद्धतीने तुम्हाला दिसत असेल, पहा ही वाढवलेली कटोरी आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं असतं हे मी तुम्हाला सांगते. या कटोरीचा सेंटर असा कट करून घ्यायचा, सेंटर करून घ्यायचा. सेंटर आपला इथे असा आला म्हणजे आपल्याला एक सेंटरची लाईन ही मिळालेली आहे. तर ही जी लाईन मिळालेली आहे यावरती आपण एक लाईन ओढून घेऊया, म्हणजे तुम्हाला समजेल की सेंटर आपला इथे आहे. पहा ही जी लाईन आपल्याला मिळालेली आहे. तर आपल्याला टक्सचं आधी मार्किंग करायचं आहे इथून. तर पहा इथे मी रुंदीला पावणे दोन इंच टक्स घेतलेला आहे आणि उंचीला तीन इंच, साईज मोठी आहे. तर या पद्धतीने मी हा टक्स जो आहे तो घेतला आणि पप आपला या प्रकारे असा तयार होणार आहे. कटोरी आपली मेन म्हणजे सिंगल कटोरी जी असते ती अशा पद्धतीने आपली तयार असते. तर इथे जे टोक येतं तर ते टोक येऊ नये तुम्हाला असं वाटत असतं, त्यासाठी आपण डबल कटोरी ब्लाऊज जे आहे ते कटिंग करत असतो. तर आता काय करायचं आहे, हा टक्स जो आहे तो तुम्ही अशा पद्धतीने कट करून काढायचा आहे. डबल कटोरीमध्ये काय होतं, टोकही जास्त येत नाही आणि पपसुद्धा आपल्याला परफेक्ट येतो आणि खूप छान असा परफेक्ट असा बसतो. ज्यांना टोक आवडत नाही त्यांनी हमखास डबल कटोरी ब्लाऊज कटिंग करून शिवू शकता. तर पहा आता हा जो मी टक्स दिलेला आहे तर आपल्याला इथं जो आकार असतो पहा असा मधला आपण आकार जो कट करतो तो आकार मिळण्यासाठी आपण काय करायचं आहे, हे जे दोन टक्स आता आपण कट इथून जे कट केलेलं आहे त्याचा कसा वापर करायचा आहे. हा सेंटर आहे पहा, इथे ही जी लाईन आहे या लाईनवरती आपल्याला हा जो भाग आहे तो असा पहा असा न्यायचा आहे आणि असं थोडंसं असं प्रेस करायचं. परत हा जो भाग आहे इथे लाईन आहे, या लाईनवर अशी आणायची आहे आणि असं थोडंसं प्रेस करायचं. आता हे आपल्याला इथं लाईन दोन्हीही मिळाल्या म्हणजे आपल्याला आकार जो आहे तो मिळालेला आहे. तर इथून हा आकार जो आहे तो असा आपल्याला मिळाला आहे या पद्धतीने. तर हा आपण कट करून घ्यायचा. आता इथे टक्स आहे पहा, तर हे दोन्ही पार्ट सेपरेट नाही झाले पाहिजे, त्याचे थोडंसं वरतीच आपल्याला हे कटिंग करून घ्यायचं आहे.
तर या इथे हा एक पार्ट आणि परत हा एक पार्ट आपला तयार झालेला आहे. तर पहा, हा इकडचा पार्ट आपला हुकलूक पट्टीचा आहे, हे लक्षात घ्या, नाही तर तुमचं परत जमलिंग होईल कोणता पार्ट कुठे आपला जोडायचा आहे. आता तुम्ही विदाऊट म्हणजे इथं टक्स न देता सुद्धा हा पार्ट असा तयार करू शकता खालचा, म्हणजे इथे टक्सच येणार नाही, फक्त मधली शिलाई येणार आहे. आणि दुसरं म्हणजे इथे थोडा छोटा टक्स देऊन डबल कटोरी असते. तर मागील एका व्हिडिओमध्ये मी पहा हे दोन्ही प्रकार दाखवलेले आहेत. आता फक्त एकच प्रकार मी तुम्हाला यामध्ये दाखवणार आहे. तर इथे हा जो पार्ट आहे तो आपल्याला काय करायचा आहे, आहे असा ड्रॉ करून घ्यायचा आहे आणि फक्त आपल्याला शिलाई मार्जिन फक्त मध्ये जी शिलाईला आपल्याला लागतं, मध्ये आपण जो पार्ट शिवतो त्याला जे शिलाई मार्जिन लागतं ते फक्त आपण इथं काय करायचं आहे, घ्यायचं आहे. या इथे असं. आता हा पार्ट बाजूला काढून ठेवू आणि इथे अर्धा इंच असं शिलाई मार्जिन जेवढं तुम्ही शिवण्यात घालवता तेवढं इथे असं घ्यायचं आहे आणि हा पार्ट जो आहे तो सेपरेट करायचा आहे. तर हा पार्ट तुम्ही डायरेक्ट ब्लाऊज पीसवरती ठेवून इथून अर्धा इंच मार्जिन वाढवलं तरी चालेल, किंवा तुमच्या लक्षात राहत नसेल तर या पद्धतीने इथे अर्धा इंच मार्जिन वाढवून तुम्ही पेपर कटिंग करू शकता. आता पहा, हा आपल्याला खालचा भाग वाढवायचा आहे, तर मी इथं एक सरळ लाईन ओढून घेते. तर त्यासाठी आधी काय करायचं असतं, आपल्याला सरळ लाईन ओढून घ्यायची आहे आणि त्याच्यावरती एक शिलाई मार्जिन आपल्याला असं घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढं लागतं तेवढंच तुम्ही मार्जिन घ्या. आता हा पार्ट आपण कटिंग करताना कसा होता, असा होता, तर तो आता कसा ठेवायचा आहे ह्या खालच्या लाईनवर सरळ स्ट्रेट. तर इथे पहा असा स्ट्रेट आला पाहिजे, या पद्धतीने ठेवायचा. आणि फक्त स्ट्रेट ठेवल्यामुळे इथं आपल्याला हे टक्स जो आहे तो आपोआपच मिळालेला आहे. तर इथून आपण आता हे नीट ओढून घेऊया पहा, आणि इथे टक्सचं मार्किंग करायला विसरायचं नाही या प्रकारे. तर अशा प्रकारे आपल्याला हा पार्ट मिळालेला आहे. तर हे आपण कटिंग करून घेऊया.
इथे हे थोडंसं आपलं एक्स्ट्रा इथे वाढवायचं आहे, परत हा पार्ट इथे असा जोडायचा. तर हे आता आपण कटिंग करून घेऊया. आणि टक्स आपल्याला पहा इथं आपोआपच मिळालेला आहे, त्यामुळे किती टक्स घ्यायचा काय घ्यायचा याचं यामध्ये अजिबात टेन्शन राहत नाही. फक्त तुम्ही आपण जसं नेहमी कटिंग करतो सिंगल कटोरीचं तसं कटिंग करा आणि त्यापासून अशी डबल कटोरी तयार करा.
मी नेहमी या पद्धतीनेच कटिंग करते. पहा, आधी सिंगल कटोरी तयार करते आणि परत अशी डबल कटोरी तयार करून घेते. म्हणजे काय होतं, एकदम आकार द्यायलाही सोपं जातं आणि कुठे किती वाढवायचं याचं सुद्धा टेन्शन आपल्याला राहत नाही. इथे टक्स आहे तर इथे टक्सचं सुद्धा मी पहा असं नॉच देऊन घेतलं. इथे सेंटरला एक नॉच देऊन घेतला. आता हा जो पार्ट आहे तो इथून खालून मार्जिन जे आहे तिथून आपण कटिंग करून घेतला. या पद्धतीने. आता इथं या पद्धतीने पहा हे दोन्ही पार्ट तयार झाले. आता इथे आधी स्टिच करायचं आहे टक्स आणि नंतरच मग तुम्हाला काय करायचं आहे, हा पार्ट जो आहे तो जोडायचा आहे. जर तुम्हाला मधला टक्स नको असेल तर काय करायचं आहे पहा, हे टक्स जे आहे असं मिळवायचा, इथे एक पिन लावून घ्यायची अशी या पद्धतीने अशी पिन लावून घ्यायची आणि हा जसा आकार आहे त्याच पद्धतीने तुम्ही या इथे काय करायचं आहे, मार्किंग करून कपड्यावरती शिवायचं आहे. म्हणजे तेही टेन्शन नाही तुम्हाला, इथे जर टक्स नसेल तर कसं कटिंग करायचं, यामध्येच हे कटिंग होऊन जातं. तर या पद्धतीने मी डबल कटोरी ब्लाऊज कोणत्याही साईजची तुम्ही या पद्धतीने तयार करू शकता. सिंगल कटोरीमध्ये तुम्ही डबल कटोरी अगदी सहज अशी कटिंग करू शकता. तर हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.